बारामती तालुक्यातील माळेगाव नगरपंचायतीसाठी मतदान प्रक्रिया पार पडत आहे. खऱ्या अर्थाने सकाळी आठ वाजल्यापासून मोठ्या प्रमाणावरती मतदार हे आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी आले आहेत. आपण पाहू शकता की माळेगावमधील माध्यमिक विद्यालयामध्ये मतदार मोठ्या प्रमाणात रांगा लावून आपला मतदानाचा हक्क बजावत आहेत. एकंदरीतच माळेगाव नगरपंचायतीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी एकत्र येऊन राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष यांच्यामध्ये थेट लढत होत आहे. एकंदरीतच माळेगाव नगरपंचायतीमध्ये सतरा नगरसेवक आणि एक नगर अध्यक्ष पदासाठी तब्बल अठरा हजार मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. एकंदरीतच भारतीय जनता पार्टीचे रंजन तावरे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे Ajit Pawar यांनी एकत्र येऊन खऱ्या अर्थाने येथे युती केलेली आहे आणि त्यांच्यासमोर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचं कडवं आव्हान असणार आहे. एकंदरीतच आज सकाळपासून मोठ्या प्रमाणावरती माळेगावमधील जे नागरिक आहेत ते आपला मतदानाचा हक्क बजावताना दिसत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad Pawar यांचं देखील येथे मतदान आहे, परंतु अद्याप देखील ते अजून मतदानासाठी आले नाहीत. साहजिकच sharad Pawar हे मतदानासाठी येणार का हे देखील तितकंच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु राज्यातील माळेगाव नगरपंचायत आहे, या निवडणुकीकडे संपूर्ण राज्याचं नेहमीच लक्ष लागलेलं असतं, कारण यावेळेस ग्रामपंचायतीनंतर खऱ्या अर्थाने नगरपंचायत पहिल्यांदा स्थापन झाल्यानंतर नगरपंचायतीसाठी माळेगावमधील नागरिक हे मतदान करत आहेत आणि खऱ्या अर्थाने आज मतदान पूर्ण होईल आणि उद्या याच मतदानाचा निकाल लागेल आणि यामध्ये कोण बाजी मारेल हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. Deepak Kapre, T V nine Marathi, Malegaon.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.